हॅलो नमस्कार, मी स्वाती तुम्हा सर्वांचं स्वागत करते आजच्या एका नवीन व्लॉगमध्ये. व्हिडिओला सुरुवात करते, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवरती नवीन असाल किंवा माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर प्लीज चॅनेलला सबस्क्राईब देखील करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. तर आता बरोबर संध्याकाळचे चार वाजल्या होत्या आणि आज काय व्हिडिओ शूट करायचं ठरलेलं नव्हतं, पण म्हटलं चला बाहेर जाते तर व्हिडिओ शूट करू, कारण की नेहमी घरातलं मी दाखवत असते, तर म्हटलं आज बाहेरचं थोडं दाखवू. पण जास्त काही व्हिडिओ शूट केला नाही, कारण की आम्ही चाललो होतो डीमार्टला आणि पाऊस खूप होता, त्यामुळे पावसामुळे काय मला जास्त व्हिडिओ शूट करता आला नाही. जास्त म्हणण्यापेक्षा अगदी छोटासा व्हिडिओ घेतलेला आहे मी डीमार्टमधला, कारण की पाऊस पडत होता त्यामुळे मला काही व्हिडिओ शूट करता आला नाही. त्यामुळे आणि एकतरी ना व्हिडिओ मी खूप उशिराने सुरू केला होता, म्हणजे एकतरी व्हिडिओ शूट करायचं काही ठरलेलंच नव्हतं, पण चार वाजता व्हिडिओ स्टार्ट केला, त्यामुळे अगदी छोटासा व्हिडिओ झाला आहे आणि आज तोच मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर आता बरोबर संध्याकाळचे चार वाजल्या आणि पहिले तर मी नाश्ता केला, कारण ते आज लवकर आले होते कामावरून आणि येता येता त्यांनी माझ्यासाठी मेंदूवडा आणलेला, कारण की मला ना चार पाच दिवस झाले माझा मेंदूवडा अगदी फेवरेट आहे. आणि आमच्या इथे जो मिळतो एक बाई आहे तर खाली बिल्डिंगच्या खाली, तर तिच्याकडचा मला मेंदूवडा इतका आवडतो ना की माझं फेवरेट आहे. आणि ते काय चार पाच दिवस झाल्या बंद आहे आणि भेटलाच नाही, त्या त्यामुळे मग त्यांनी येता येता आणला होता. आणि पहिले तर पोटभर असा नाश्ता केला, त्यानंतर मग मी स्वयंपाकाला म्हणजे कुकर भा कुकरला डाळ भात लावला मी, कारण की बाहेर कुठेही जायचं म्हटलं ना की मी सगळं घरातलं आवरून जाते, स्वयंपाक किंवा बाकीची कामं, कारण की एकतरी ना कामं ठेवून गेली ना की मग, आणि एकतरी डीमार्टमध्ये गेल्यानंतर ना टाईम कसा जातो अजिबात कळत नाही आणि आल्यानंतर उशीर झाला की परत स्वयंपाक करायला कंटाळा येईल, त्यामुळे म्हटलं की जातानाच आवरून जाऊ. आणि कधीही मला बाहेर जायचं म्हटलं ना की मी जाताना सगळं आवरून जाते, कारण कामं ठेवून जायचं म्हटलं ना एक डोक्यावरती ओझं असल्यासारखं मला तरी वाटतं. त्यामुळे मग जाताना आवरून गेलं की टेन्शन फ्री फिरता येतं आणि घरी परत आल्यानंतर अगदी निवांत बसता येतं. नाहीतरी बाहेरून आलं ना की परत घरातली कामं करायला कंटाळा येतो मला तरी. त्यामुळे मी जास्त तरी बाहेर जायचं म्हटलं की मग जाताना सगळं आवरून जाते. तर आज मी स्वयंपाक खूप लवकर हे केला होता, म्हणजे कुकर लावलेला भात आणि डाळ. आज काही जास्त स्वयंपाक करायचा नव्हता, कारण की आज फक्त वरण भात करायचं होतं. आणि म्हटलं डाळ डाळ आणि भात जो आहे तर कुकरला शिजवून ठेवून जाऊ, म्हणजे आल्यावर फक्त वरणाला फोडणी देता येईल. त्यामुळे मग साडेचार वाजता आज मी कुकर लावला होता एवढ्या लवकर, कारण की मग आल्यानंतर मला कंटाळा आला असता करायचा, त्यामुळे मग जातानाच मी डाळ भात कुकरला लावून गेले होते. आणि गेल्या मग आम्ही पाचला गेलो होतो, पण आम्हाला यायला सात वाजल्या, कारण की डीमार्टमध्ये गेल्यानंतर ना एवढी म्हणजे टाईम कसा जातो काहीच कळत नाही. आणि यावेळी तर एवढी गर्दी होती ना की ठरवलं होतं व्हिडिओ घ्यायचा, व्हिडिओ शूट करायचा, पण खरं सांगू ना तिथे चालायलासुद्धा जागा नव्हती आणि व्हिडिओ शूट करणं तर लांबची गोष्ट. त्यामुळे मग काही व्हिडिओ शूट केला नाही, मी अगदी छोटासा घेतला, तो तुम्ही पाहिलाच असेल.
आणि एवढी गर्दी होती, एवढी गर्दी होती, कारण की आता महिन्याचं स्टार्टिंग, त्यामुळे मग गर्दी तर असणारच, पण भरपूर गर्दी होती, चालायलाही जागा नव्हती, एवढी गर्दी होती. त्यामुळे जास्त काही म्हणजे व्हिडिओ शूट करताच आला नाही मला. आणि सामान घेतलं, स्पेशली कडधान्य घ्यायचं होतं म्हणून आम्ही गेलो होतो, कारण की आता पावसाळा सुरू आहे आणि पावसाळ्यात ना भाज्या अजिबात चांगल्या भेटत नाही आहेत. तसं तरी आम्ही कडधान्य खात नाही, पण पा पावसामुळे भाज्या भे चांगल्या भेटत नाही आहेत आणि डब्बा असल्यामुळे रोज भाजीला काय ना काहीतरी वेगळं द्यावं लागतं. त्यामुळे म्हटलं की यावेळी कडधान्य भरू, त्यामुळे मग कडधान्य स्पेशली आणण्यासाठी आम्ही गेलो होतो. आणि तसंच बाकीचं सामान पण घेतलंच. आणि तांदूळ, गहू, ज्वारी जे असेल तर ते काय ह्या महिन्याच्या सामानामध्ये नसतं, कारण तांदूळ तर आमचं इथं खाली फिक्स दुकान आहे, तर तो एक ठरलेला तांदूळ तर तोच आम्ही तिथून घेऊन येतो. आणि ज्वारी आणि गहू जे असेल तर ते पीठ कधी संपेल तेव्हाच ते आम्ही घेऊन येतो. त्यामुळे ते काय महिन्याच्या महिन्याच्या किराणा सामानामध्ये ते काय ॲड नसतं, जेव्हा संपेल तेव्हा ते आणायचं असं. आणि तांदूळ तर मी डीमार्टमधून कधी घेत नाही, कारण इथे खाली दुकान आहे तिथलंच एक ठरलेला तांदूळ आहे. तर मला एकतरी भात जो आहे तर तो अगदी सुटसुटीत मोकळा भात आवडतो, असं चिकट चिकट मला अजिबात आवडत नाही. त्यामुळे माझा एक ठरलेला तांदूळ आहे तोच, त्यामुळे मग मी नवीन नवीन असं तांदूळ ट्राय करायला जात नाही. त्यामुळे मग कधी डीमार्टमधून घेतलं नाही तांदूळ. आम्ही एकदा आणलेलं, पण ते पूर्ण चिकट चिकट भात झाला होता आणि मला तसलं भात आवडत नाही. त्यामुळे मग तो कसाबसा तांदूळ संपवला होता, त्यामुळे परत कधी घेतला नाही. आणि इथूनच आम्ही नेहमी आणतो खाली दुकानातूनच. सामान आणलं आणि ह्यावेळी मला एक टी शर्ट पण घेतला होता, म्हणजे असं रेग्युलर यूजसाठी. आणि अजून एक प्लॅस्टिकचा डब्बा घेतला होता, तुम्हाला दिसत असेल व्हिडिओमध्ये, कारण की खाण्याचं सामान जे आहे म्हणजेच वेफर्स असतील किंवा बिस्किट्स हे असतील तर ते सगळे ठेवण्यासाठी मी एक डब्बा घेतला आहे. कारण की कसं आहे माहिती आहे का, हे सगळं सामान ठेवायला जे डबे आहेत ना त्या डब्यांमध्येही खाण्याचं सामान ठेवायला जागा पुरत नाही आणि बसत पण नाही व्यवस्थित, त्यामुळे वरतीच ते भरून ठेवायला लागते. त्यामुळे मग काय केलं, स्पेशली एक म्हटलं खायचा डब्बाच वेगळा करू आणि तो वरतीच राहू दे, म्हणजे कारण बाकीच्या सगळ्या सामानाच्या डब्यांमध्ये खायचं भरून ठेवलं ना की मग ते काढून खायचं पण लक्षात राहत नाही आणि कशात काय ठेवले तेही लक्षात राहत नाही. त्यामुळे ते तसंच पडून पडून शेवटी फेकून द्यावं लागतं असं होतं. त्यामुळे मग खायचाच एक डब्बा सेपरेट जो असं समोरच राहील, जेणेकरून काढून खायला भेटेल असं. त्यामुळे मग यावेळी तसं तरी काय काहीच जास्त खायचं सामान भरलेलं नाही. प्रत्येक वेळी कसं खायचं सामान जास्त आणि डब्यांमध्ये भरून ठेवायलाच जागा नाही असं व्हायचं. पण ह्यावेळी डबा घेतला आहे, पण खायचं सामान कमी घेतलं आहे, कारण की आता सध्या मी खाण्यापिण्यावर कंट्रोल केलं आहे, कारण मला वजन कमी करायचं आहे म्हणून. त्यामुळे जास्त काय भरलेलं नाही आहे, कारण एकतरी मीच घरात दिवसभर एकटी असते, त्यांना काय एवढा टाईम नाही.
आणि जास्त खाण्यापिण्यावर मला कंट्रोल ठेवायचं आहे, त्याच्यामुळे जास्त काय या महिन्यात भरलं नाही खाण्याचं. नाहीतरी आमचं किराणा सामान कमी आणि खाण्याचं आपलं वेपर्स असतील, बिस्किट्स असतील, तर हे सगळं जास्त असतं. तर चॉकलेटचा एक डब्बासुद्धा घेतलेला आहे आणि असं एक सामान म्हणजे असं सगळं सामान घेतलं. आणि मला एक टी शर्ट पण घेतला मी आणि म्हणजे असं रेग्युलर यूजसाठी होईल म्हणून. आणि सामान हे सगळं घेतलं. आता ते काय भरून ठेवलं नाही मी, फक्त म्हणजे चेक केलं सगळं व्यवस्थित घेतलं आहे का. आणि त्यानंतर मग परत पिशवीमध्ये सामान भरून ठेवलं. आणि त्यानंतर मग इथे मी संध्याकाळी म्हणजे इथे आता दुसऱ्या दिवशी मला ना बनवायचं होतं ते म्हणजे डोसा बनवायचा होता, तर त्याची मी तयारी केली होती. म्हणजेच सकाळीच मी तांदूळ असेल आणि उडदाची डाळ आहे तर ते निवडून स्वच्छ छान भिजत घातलेलं सकाळीच. आता संध्याकाळी मला ते मिक्सरला बारीक वाटून पण घ्यायचं होतं, पण पहिले ते मी वरण बनवायला घेतलं. आणि काही भांडी बघा आपली अगदी आवडीची भांडी असतात, जे की त्यात आपल्याला म्हणजे स्वयंपाक म्हणजे माझं तरी असं आहे की काही भांडी अशी आवडीची आहेत माझी की त्यात मला ना स्वयंपाक करायला इतकं छान वाटतं ना, उलट मला आवडतं मग ती भांडी असली की स्वयंपाक करायला. तशीच त्यातली एक कढई आहे जी मी डीमार्टमधूनच घेतली होती आणि स्टीलची कढई. आणि आता सध्या बघायला गेलं ना जास्त तर भांडी सगळे स्टीलचीच वापरत आहेत. इतकी सुंदर सुंदर भांडी आली आहेत ना स्टीलची, जसं की कढई असेल, पॅन असेल, अशी टोप असतील, इतकी सुंदर सुंदर डीमार्टमध्ये तर भरपूर म्हणजे असं स्टीलची छान छान भांडी आलेली आहेत. आणि ही पण कढई मी डीमार्टमधूनच घेतली आहे. आणि मला ही कढई म्हटलं ना की म्हणजे या जास्त तर कढईमध्ये मी सगळं याच्यातच जास्त तरी बनवत असते. म्हणजे काही असो, आता कढई म्हटलं तर जास्त तर सुक्या भाज्याच, पण मी याच्यामध्ये रस्सा असलं तर तो पण मी याच्यामध्येच बनवते. तर इथे मला वरण बनवायचं होतं आणि पहिलेच मी जसं की सांगितलं आज मी साडेचार वाजताच कुकर लावला होता, कारण आल्यानंतर मला करायला खूप कंटाळा येतो स्वयंपाक किंवा काहीही असो, त्यामुळे जातानाच मी कुकर लावून गेले होते. त्यामुळे आल्यानंतर अगदी टेन्शन फ्री निवांत बसता आलं. आणि जेवणाच्या वेळेसच मग मी ते वरण बनवायला घेतलं, म्हणजे कसं जेवायच्या वेळेसच बनवू. आणि आज तरी ना मला भूक अजिबात लवकर लागली नाही, कारण मला ना म्हणजे माझा आठ साडेआठ टायमिंग आहे जेवणाचा आणि मला भूक अजिबात कंट्रोल होत नाही. मला जेव्हा भूक लागेल तेव्हाच जेवायला पाहिजे, नाहीतर मग माझी चिडचिड होते. त्यामुळे आम्ही लवकर जेवतो, पण आज साडेनऊ वाजल्या होत्या आणि अजूनही मला भूक लागली नव्हती. कारण वरचं किती म्हटलं ना खाण्यापिण्यावर कंट्रोल ठेवायचं आहे, पण तसं काही जमत नाही. वरचं काही ना काही खाणं पिणं माझं सारखं सुरूच असतं, त्यामुळे अजिबात भूक लागली नव्हती. त्यामुळे उशिराने वरण बनवलं. तर इथे तुरीची डाळ आणि मसूरची डाळ असं दोन्ही मिक्स करून मी शिजवून घेतलं होतं. आणि वरण मला घट्टसर म्हणजे डाळ जी आहे तर ती मला घट्टसरच आवडते, जास्त पातळ असं मला अजिबात आवडत नाही. त्यामुळे ते वरण बनवलं आणि मग आता तुम्ही बघितलंच असेल फोडणी दिल्यानंतर किती उडलं सगळीकडे, तेलकट किचन झालेलं. स्वयंपाक आता एवढा नव्हता पण तरी पण किचन मात्र एवढं घाण झालं होतं ना, ते सगळं छान क्लीन केलं आणि त्यानंतर मग जेवण करायला घेतलं. तर वरण भात आणि तूप हे आमचं फेवरेट आहे दोघांचंही, त्यामुळे आम्ही कधीही वरण बनवलं की तूप हमखास लागतंच लागतं. तर असा होता आजचा दिवस, कसा वाटला नक्की सांगा. बाय.